लांब सरको सगळ्याला पळतोय बघतो ना बाहेर काढल्या काढल्या.
अर्धा माणसा कोंबड्या चावते त्याला.
कोंबड्या जावं बाहेर काय
हा, बारका म्हणजे
फोन आलता का तुला? फोन आलता का? हा हा बोल की.
नाही बाबा, काठी दे की एखादी. हा छोटी काठी दे की.
चालला म्हणलं रे. त्या अक्काला थांब म्हणा तिकडे.
सोडून देते नाही घ्यायची नारळाची.
हा हा राहू दे. हा सर सर लांब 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 लांब. हा पकडा, चालू राहू दे, चालू राहू दे.
जाऊन जाऊन येऊ का रे?
सरक माग जा तू जा.
ये ना नाक्यावर येतो.
बरं नाही घ्या की.
ए भर नाही. मारायच म्हणला ना मला की आम्ही त्या काय करा, आम्ही किती मोठे मोठे मारला साप उग तुम्ही
कोण म्हणा
अबे हा, म्हणूनच सांगितलं होतं मारायचं नाही.
सांगू नको मला. मी नाही कोणत्या जातीचा आहे?
अरे शिवजयंतीत म्हणजे शिवाला ह्याला तर सोडत जावा यात्रा बित्रा आल्यास.
होय, कोणत्या जयंती? नाही नाही, मारणार म्हणूनच बोलिले ना.
नाही तीच म्हणला नंतर त्याला तर मारतच असता माहिती आहे आम्हाला.
कोणचा आहे आता? होय, कोणत्या जातीचा आहे?
काय बुवा माहिती ना,
आहे का असं मारता मला सांगायचं
काय सांगायची गरज आहे तुम्हाला? प्रत्येक गोष्टीला मरणच असतंय का? देवधर्म जवळ आहे तिथून.
बाटली आणून द्या की रे त्याला एक.
ते बाटली भरणी आणा.
नाही रे भया, मारून काय सांग की तू कशामुळे साप मारायचा म्हणून?
नाही मारायचं नाही म्हणूनच बोलायचं.
हा मग
आपण मारणं बंद केलं साप.
का मारायचं ते आपल्याच लेकरा बावळा कधी ना कधी भागावं लागतं रे. आपलं मारणं जीव किती बघ ना त्याचं काय करू लागले
मला तेच म्हणलो मी आता ह्याला.
भैया ही जमते का?
हा जमते ते
प्रत्येक गोष्टीत.
सिद्धूला लावलो होतो फोन आता.
हा मग तेच म्हणायला मारून काय भेटलं नाही का?
ह्याला एक मारू दे.
पहिलं घ्या इकडे.
ते पहिले ते
प्रत्येक गोष्टीला मारणं त्यांना काय करू लागले सांगा बा.
हो का?
त्याला खवळ भिले ना आता त्याला वाटायला आपण मारला लागो म्हणून चावाय बघतोय.
नाही आधी कोंबड्या मा चावला होता त्याला.
विषय नाही सापा हिरुळा आहे पाण्यात राहणार गाणी म्हणजे न हजार वेळेस चावलं तर कोण मरायचं नाही.
हा म्हणलं कोणी मी इरुळ्या आमच्या जास्त आहेत म्हणून.
पहिल्यांदाच भेटला रे बाय.
म्हणजे त्यावेळेस बी भेटला होता, बारका होता.
तू पकडलेला पण
पहिले इरुळाच होता एक, आधी साप लय भेटले, इरुळा म्हणजे कमी भेटले.
मारा.